नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बऱ्याचदा आपल्या गृहिणींना हा एकच प्रश्न असतो की शिल्लक राहिलेल्या चपात्यांचं काय करायचं. आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. आजची रेसिपी जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला हा प्रश्न कधीच पडणार नाही, कारण आज मी अशी एक वेगळी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता इथे काही शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत, यापासून आपण बनवणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपात्यांच्या दशमा आणि काही रोल्स बनवणार आहेत. अशा दोन प्रकारच्या रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे चपातीचा आपल्याला मिक्सरमधनं असा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. चपातीचा बारीक चुरा होण्यासाठी हवं तर तुम्ही आधी चपात्या फॅनखाली ठेवून मग त्याचा बारीक चुरा करून घेऊ शकता. इथे मी त्याचा व्यवस्थित बारीक चुरा करून घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला हवी ती भाजी आपण इथे घ्यायची आहे. इथे मी पालक घेतलेली आहे कारण माझ्याकडे पालक होती. तुम्ही दुसरी भाजी घेतली तरी चालेल, बटाटा वगैरे उकडलेला किंवा कोबी वगैरे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. ते मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी त्यासोबत हिरवी मिरच्या आणि लसूण बारीक करणार आहे. तुम्ही हवं तर यामध्ये लाल तिखट वापरणार असाल तर हिरवी मिरची घ्यायची नाही. नंतर मग जिरे मी घेतलेले आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्सरला बारीक करणार आहे. यामध्ये अगदी किंचितसं पाणी टाकणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित त्याचं बारीक पेस्ट होईल. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये मी जास्त पाणी टाकलेलं नाही, अगदी थोडंसं 2-3 चमचे मी पाणी टाकलेलं आहे आणि अशी पेस्ट करून घेतलेली आहे. यामध्ये नंतर आपल्याला तांदळाचं पीठ घेतलेलं मी आहे त्यात थोडंसं. यामध्ये तुम्ही तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही टाकू शकता. उकडलेला बटाटा, कांदा वगैरे, जेणेकरून त्याची चव छान लागेल. त्यानंतर मी थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा असा मी टाकलेला आहे. मग भरपूर सारी कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. अगदी घरातीलच साहित्य वापरून आपण ही अशी अतिशय छान डिश करू शकतो. इथे मी थोडेसे सफेद तीळ मी त्यामध्ये टाकलेले आहे आणि नंतर थोडेसे ठेवले आहे, बाकी नंतर आपल्याला पुढे लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. अशी जर रेसिपी तुम्ही केली तर तुमच्याकडे शिळ्या चपात्या कधीच वाया जाणार नाही. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आता इथे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. ते जी पालक ओली आपण म्हणजे मी पेस्ट केली त्यामध्येच ते सगळं व्यवस्थित चुरा आणि ते पीठ असं कालवून घ्यायचं आहे.
अजूनपर्यंत माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आता इथे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, पण याला थोडंसं मी तेलाचा हात लावून पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही पालकच्या भाजीमुळे त्याला खूप छान कलर आलेला आहे आणि कुणाला वाटणारसुद्धा नाही की या शिळ्या चपात्यांपासून आपण काहीतरी डिश बनवतो आहे. आता इथे मी असं त्याचा एक छोटासा गोळा करून नंतर चपातीसारखं थोडंसं लाटणार आहे. थोडंसं जाडसर लाटायचं आहे, चपाती एकदम पातळ असते. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. साईज तुम्ही तुमच्या याच्यानुसार ठेवू शकता, तुम्हाला किती साईजचा दशमी पाहिजे त्या पद्धतीने. त्यानंतर मी त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि मग यावरनं आपल्याला जे तीळ मी तुम्हाला मगाशी दाखवले होते थोडेसे राहिलेले, ते यावर आपल्याला टाकायचे आहेत. तीळ ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचे नसेल तर नसतील किंवा तुमच्याकडे तर नाही वापरले तरी चालेल, तशाही छान लागतात त्या. पण असं दिसायलाही छान वाटतं आणि तिळाचे इतर अनेक फायदे आहेत म्हणून मी यामध्ये तीळ वापरलेले आहेत. आता हे आपल्याला असंच हातावर उचलून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकीकडे मी तवाही तापायला ठेवलेला होता, तो व्यवस्थित तापल्यानंतर मग मी ते दशमी त्यावर टाकलेली आहे. इथे आता दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. या दशम्या आपण म्हणजे अगदी रात्रीच्या डिनरला जरी केल्या तरी छान होतात किंवा सकाळी ब्रेकफास्टला केल्या तरी सगळेजण आवडीने आणि आनंदाने खाऊ शकतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे जे उरलेलं पीठ होतं त्याची मी एक वेगळं अजून तुम्हाला दाखवते की आपण तेही नाश्त्याला बनवू शकतो. इथे मी त्याच्या अशा आकाराचे रोल्स बनवून घेतलेले आहे आणि जे तीळ होते त्याला अगदी थोडंसं त्यामध्ये घोळवून नंतर मग पोळपाटावरच आपल्याला ते व्यवस्थित असं ते तीळ त्याला सगळे लागले जातील अशा पद्धतीने गोल फिरवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मी त्याला त्यामध्ये घोळवलं होतं, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जो आकार हवा आहे त्यानुसार आकार करायचा आहे त्या पिठाचा. आणि अगदी 1-2 सेकंद लागतात फक्त पोळपाटावर असं फिरवलं की ती तिळे त्याला चिकटले जातात आणि ते दिसायलाही छान दिसतं. आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे म्हणून मी एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत. कढईतलं तेल तापल्यानंतर मग ते जे रोल्स होते ते मी व्यवस्थित कढईत सोडले आहेत आणि मग आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत.
माझ्या मुलीला पालकची भाजी बिलकुलही आवडत नाही, पण जेव्हा मी हे रोल्स तिला करून दिले ना, तर तिला कळलंसुद्धा नाही की हे पालकच्या भाजीपासून बनवलं आहे आणि तिने अतिशय आवडीने खाल्लं आणि अगदी प्रेमाची हक्काची तिची मागणी होती की आई पुन्हा हा नाश्ता कर म्हणून. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा ही डिमांड नक्की होणार. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, आणि तुमच्या शिल्लक राहिलेल्या चपात्यासुद्धा पुन्हा कधी वाया जाणार नाही आणि तुम्हाला हा प्रश्नसुद्धा पडणार नाही की आपल्याला त्या चपात्यांचं काय करायचं आहे हा. कारण प्रत्येक गृहिणीला असं वाटत असतं की अन्न वाया जाऊ नये आणि जर शिल्लक राहिलं तर त्याचं काहीतरी रेसिपी करून परत खाता येईल असं आवडीने. म्हणूनच ही रेसिपी अगदी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी रोज अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत घेऊन येत असते. आणि प्लीज पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देते, माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे बघू शकता तुम्ही आपल्या दशम्या आणि रोल्स रेडी आहेत. शिल्लक राहिलेल्या चपात्यांचा असा उपयोग करून आपण एक नवीन डिश आपल्या घरच्यांना देऊ शकतो आणि आपल्या अन्नही वाया जाणार नाही यामुळे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.